Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
सोलापूर इथं सालाबादप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त भीम प्रतिष्ठान आयोजित विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान पोलीस प्राधिकरणाचे सदस्य उमाकांत मिटकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आतापर्यंत केलेल्या भीम प्रतिष्ठानच्या सामाजिक उपक्रमाचं कौतुक मिटकर यांनी यावेळी व्यक्त केलं.
6 हिरेच आहेत. मी ज्या पुरस्कारार्थींना त्यांनी आज बोलवलेलं आहे, जे पुरस्कार त्यांना ज्यांना ते देणार आहेत, ते त्यांचं खरंच काम खूप मोठं आहे. अतिशय योग्य ठिकाणी योग्य सन्मान त्यांचा होत आहे. खरं तर अशा पुरस्कारामुळे त्या व्यक्तीला काम करण्याची एक प्रेरणा मिळते. मी ह्या निमित्ताने आलेल्या सर्व मान्यवरांचं आणि पुरस्कारार्थींचं अभिनंदन करतो. असंच त्यांनी पुढे खूप मोठं काम करावं, समाजासाठी आपलं जीवन उपयोगात आणावं. खरं तर मी गेली 20 वर्ष झालं सामाजिक क्षेत्रामध्ये आहे. मला माहिती आहे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना किती अडचणी असतात, किती प्रश्न असतात, केवढे मोठी संकटं असतात. पण ही जी आज ह्या भीम प्रतिष्ठाननी ती 6 पुरस्कारार्थी निवडलेले आहेत, खरंच मी तर म्हणेन की त्यांना ते हिरेच आहेत, रत्नच आहेत. तर योग्य ठिकाणी योग्य सन्मान अशा व्यक्तींचा होत आहे. त्यानिमित्ताने मी भीम प्रतिष्ठानचं आणि त्या सगळ्या संयोजक टीमचं खूप अभिनंदन करतो. आणि मला आज या निमित्ताने तुम्ही बोलवलं, माझ्या हस्ते त्यांचा सन्मान करताय, त्यांचंही मी आभार मानतो आणि मी माझी जागा घेतो. सोलापूर शहरामध्ये पुणे जिल्ह्याच्या परिघामध्ये भीम प्रतिष्ठान अतिशय स्तुत्य असे उपक्रम करतोय. गेली 24 वर्षापासून सातत्याने सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना हे भीम प्रतिष्ठान पुरस्कार देतोय, त्यांच्या पाठीवरती हात ठेवतोय, काम करण्याची प्रेरणा देतोय. सगळ्या क्षेत्रामध्ये भीम प्रतिष्ठानने अतिशय दखल घेण्यायोग्य काम केलेलं आहे. भीम प्रतिष्ठानच्या या पुढील कामास माझ्या खूप शुभेच्छा.
सर, भीम प्रतिष्ठानचं कार्य कसं वाटतंय तुम्हाला?
भीम प्रतिष्ठानचं कार्य हे अतिशय समाधानकारक आणि समाज उपयोगी असं आहे. समाजाला एक आदर्शवत असं आहे.
समाजामध्ये एक चांगली एक प्रतिष्ठा या ठिकाणी या भीम प्रतिष्ठानला या सामाजिक उपक्रमातून मिळालेली आहे. विविध सामाजिक उपक्रम या ठिकाणी भीम प्रतिष्ठानच्या वतीनं राबविण्यात येतात. याचा आदर्श समाजातील सर्व सेवा संस्था आणि नागरिकांनी घ्यावा असं भीम प्रतिष्ठानचं काम.
सालाबादप्रमाणे आम्ही पुरस्कारचा कार्यक्रम का आयोजित करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्ताने पुरस्कार सामाजिक, शैक्षणिक, पत्रकारी, कामगारी ह्या क्षेत्रामधून काम करणाऱ्याला हा पुरस्कार मिळावा आणि त्यांच्या कामाला गती लाभाव अशी आमची ह्या भीम प्रतिष्ठानची हे आहे, म्हणजे प्रार्थना आहे. तरी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्तानं आपल्या भीम प्रतिष्ठानच्याच कार्यक्रमानं हा कार्यक्रम आंबेडकर जयंती सुरुवात होती. असं आज 24 वर्ष आपण हे कार्यक्रम आयोजित करतो आणि जो काम करतो त्याची पाठ थापटल्याशिवाय भीम प्रतिष्ठान राहत नाही. त्याला हुडकून काढून त्यांना स्टेजवर घेऊन पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करतोय, हीच आहे.
तसंच किती वर्षापासून सामाजिक उपक्रम तुम्ही या प्रतिष्ठानच्या माध्यमातून राबवला जातो?
आम्ही सोलापुरातून भीम प्रतिष्ठानच्या वतीनं आज गेली 24 वर्षे कार्य करत आहोत. बाबासाहेबांच्या चळवळीचे विचार लोकांपर्यंत रुजू करण्याचं काम आम्ही भीम प्रतिष्ठानच्या वतीने करत आहोत. सातत्याने हे 24 वर्ष आहे. जे रंजले गांजलेले आहेत, जे म्हणजे ज्यांनी समाजासाठी समाज उपयोगी कार्य केलेलं आहे, त्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात येत आहे. त्यांना गौरवण्याचं कारण की असे अनेक लोक समाजामध्ये नवीन तयार व्हावेत, त्यांची प्रेरणा घेऊन लोक समाजात कार्य करावेत.